शिरटीचे ग्रामदैवत श्री भैरेश्वर मंदिर कलशारोहण व वास्तुशांती सोहळ्यास उत्साहात प्रारंभ. नगर प्रदक्षिणा, महाप्रसाद, कलश, धार्मिक विधी, कीर्तन कार्यक्रम संपन्न. शिरटी येथील जागृत ग्रामदैवत श्री भैरेश्वर मंदिराच्या कलशारोहण वास्तुशांती सोहळ्यास आजपासून उत्साहात प्रारंभ झाला. या निमित्ताने सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रम, नगर प्रदक्षिणा, महाप्रसाद, कीर्तन असे विविध कार्यक्रम भक्तिमय वातावरणात संपन्न झाले. ग्रामदैवत श्री भैरेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार सर्वांच्या सहकार्याने करण्यात आला आहे. श्री भैरेश्वर देवालयाचे काम पूर्णत्वास आले आहे. यामुळे या मंदिराचा कलशारोहण वास्तुशांती सोहळा आज बुधवार चोवीस एप्रिल ते शुक्रवार सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस अखेर आयोजित करण्यात आला असून श्री क्षेत्र आडी येथील श्री दत्त देवस्थान मठाचे प्रमुख परमाधिकार परमपूज्य परमात्मा महाराजांच्या दिव्य सानिध्यात मांगूरचे श्याम भटजी यांच्या उपस्थितीत हा धार्मिक सोहळा होत आहे. श्री भैरेश्वर देवालयाच्या कलशारोहण व वास्तुशांती सोहळ्यानिमित्त बुधवारी पहाटे साडेपाच वाजता श्री भैरेश्वरास अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर सकाळी मंदिरात बसविण्यात येणाऱ्या सर्व कलशांची सवाद्य नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. यामध्ये दोन ब्रास बँड, झांज पथक, हलगी, कैताळ, धनगरी ढोल या पारंपरिक वाद्यासह हत्ती, घोडे, सहा रथ, मंदिरावर बसविण्यात येणारे एकोणपन्नास कलश आणि कलश आणि कलश सवालाचे मानकरी व कलशाधिकारी, सवासनी महिला यांच्या समवेत गावातील प्रमुख रस्त्यावरून नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. यावेळी रस्त्यावर सडा मारून रांगोळी घालून त्यावर पाणी घालून विधिवत पूजा करून नगर प्रदक्षिणेचे स्वागत गावकऱ्यांनी केले. भैरेश्वर मंदिराच्या वास्तुशांती व कलशारोहण सोहळ्यानिमित्त अनेक महारवासीय महिलांनी परंपरेनुसार गारवा आणला होता. मंदिरातच गारवा सोडून शुभ व धार्मिक कार्याची सुरुवात करण्यात आली. दुपारी बारा वाजता मंदिरात कलश सवालधारक आणि मान्यवर पुजारी यांच्या उपस्थितीत कलश धार्मिक विधी संपन्न झाले. सायंकाळी वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष युवा कीर्तनकार ह भ प सत्यजित निकाडे यांचे कीर्तन झाले. यावेळी राजाराम चव्हाण, सतीश शिरगावे, तायाप्पा भंडारे, कुमार भंडारे, लक्ष्मण भंडारे, किशोर कांबळे, अशोक माळी, संजय सुतार यांच्यासह गावातील सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्या गुरुवारी सकाळी साडेपाच वाजता श्री भैरेश्वरास अभिषेक घालण्यात येणार आहे. सकाळी दहा वाजता वास्तुशांती व धार्मिक विधी व माहेरवासीय लेकीचा कार्यक्रम हा होणार आहे. सायंकाळी सहा वाजता युवा कीर्तनकार सोपानदादा कनेरकर यांचे संस्कार या विषयावर प्रबोधनपर व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. यावेळी खानगोंडा पाटील, जीवनधर चौगुले, रामचंद्र पारदोळे, बाळासो गवळी, शशिकांत उदगावे, राजकुमार वारनोळे, जावेद खतीब यांच्यासह ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, गावातील प्रमुख मानकरी, विविध लोकप्रतिनिधी आणि नागरिक उपस्थित राहणार आहेत. शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी पहाटे साडेपाच वाजता श्री भैरेश्वरास अभिषेक घालण्यात येणार आहे. यानंतर सकाळी दहा वाजता सर्व कलशपूजन व होम हवन होणार आहे. दुपारी एक वाजून बेचाळीस मिनिटांपासून कलश स्थापना सुरुवात होणार आहे. सायंकाळी सहा वाजता चला हवा येऊ द्या फे वृषभ वाटे त्यांचा हास्यगंध हा कार्यक्रम सोहळा होणार आहे. यावेळी धनाजी भोसले, मनोज चौगुले, प्रमोद माळी, श्रीपती कुंभार, शामराव गंगाधर श्रेणिक मगदूम, राजगोंडा पाटील, आप्पा भोसले यांच्यासह ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी, गावातील प्रमुख मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. हा धार्मिक सोहळा पार पाडण्यासाठी श्री भैरेश्वर जीर्णोद्धार व कलशारोहण समिती, श्री भैरेश्वर युवा यात्रा कमिटी, ग्रामपंचायत शिरटी, गावातील सर्व तरुण मंडळे, विविध सहकारी सेवा संस्था, मंदिराचे पुजारी, गुरवबंधू यांच्यासह ग्रामस्थ विशेष परिश्रम घेत आहेत. या धार्मिक सोहळ्यानिमित्त गावात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. गावातील प्रमुख रस्त्यावर स्वागत कमानी उभारण्यात आल्या आहेत. सर्वच मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. यामुळे भक्तिमय वातावरणाबरोबरच गावात चैतन्य निर्माण झाले आहे.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.